Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील कंठी येथे नागनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भव्य निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान मंगळवार दिनांक एक चार दोन हजार पंचवीस रोजी नागनाथ देवाची यात्रा कमिटी कंठी यांच्यामार्फत आयोजित करण्यात आले आहे. तर या कुस्त्यांसाठी अनेक दिग्गज पैलवान येणार असून रविवार दिनांक तीस तीन दोन हजार पंचवीस रोजी देवाचा लिंब खाण्याचा कार्यक्रम, एकतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी डोंगरावरच्या देवाची बकरी व दुपारी तीन वाजता महाप्रसाद, सायंकाळी सात वाजल्यापासून गावातील देवाची बकरी व गोड नैवेद्य, तसेच मंगळवार दिनांक एक चार दोन हजार पंचवीस रोजी आठ ते अकरा वाजेपर्यंत महाप्रसाद व दुपारी ठीक चार वाजल्यापासून भव्य जंगी कुस्त्यांचे नियोजन करण्यात आले आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.